तयारी करून मैदानात यायचे. देवा थापा, देवा थापा व अमित लाखा.
पृथ्वीराज हात वरती करा. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील शबास आणि उपमहाराष्ट्र केसरी गणेश हात वरती करा. अशी कुस्ती लागली. एक महिनाभर झालं आटोकाट परिश्रम आहे अप्पासाहेब सोनवणेचा, नानासाहेबांचा, केवळ कुस्तीसाठी. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच ध्येयानं लाखो रुपयाची उधळण आज कुस्तीवर होते. या मैदानासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कुस्ती शौकीन उपस्थित आहे. शबास. आणि पट्टाची पकड घेण्याचा प्रयत्न होता पृथ्वीराजचा, पण तो गणेशने हाता धुडकावलेला आहे. चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान. बुद्धीचा आणि बलाचा शास्त्रोक्त उपयोग म्हणजे कुस्ती. शबास. सदासजी घडत नाही, रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतंय. तुका म्हणे जातीचे असावे, इथे वेड्या गबाळ्याचे काम नव्हे.
देवा थापा अमित लाखा आतमध्ये या.
देवा थापा अमित लका चले पैलवानजी. मैदान खचाखच गच्च भरलेला आहे. साडे दहा वाजून गेलेले आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान.
दादा भाऊ ट्रॅक्टर घ्या थोडा पुढं.
नंदू रेपाळे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि माझ्या वाणीचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. कुस्ती कॉमेंट्री आणि इतर खेळाची कॉमेंट्री यात फरक आहे. कुस्तीची कॉमेंट्री ही वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंगला आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं हे वटवावं लागतं, नंतर प्रेक्षकापुढे पाठवावं लागतं. काय अंगलोट आलं तर मिटवावं लागतं. बोलणारा एकटा असतो, ऐकणारे अनेक असतात. शब्द ही शस्त्र आहे. इथं आलेल्यापैकी कोण मुक नाही, सगळ्याला बोलता येतं, पण त्या बोलण्यात काय दम असावा लागतो, दर्द असावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. आवाज ही निसर्गाची देणगी आहे. आवाज कोणी कोणाचा दोन मिनिटं काढू शकेल, पण कायमस्वरूपी कोण कोणाच्या आवाजामध्ये बोलू शकत नाही. कुस्ती करा. सतरा तारखेला या मैदानाचं निमंत्रण घेऊन आप्पासाहेब सोनवणे राजू दादा गोरे मित्र परिवार यांच्याकडून आम्ही तिन्ही निवेदकांसाठी बक्षीस आलेला आहे. धन्यवाद राजू दादा गोरे. कुस्ती करा पृथ्वीराज गणेश, कुस्ती करा देवा थप्पा. चले पैलवानजी, देवा थप्पा अमित लाका ताबडतोब आखाड्यात या. तगडी कुस्ती चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान, खचाखच गच्च भरलेलं मैदान.
हॅलो, थोडा देवा थप्पा येणार आहे, रस्ता मोकळा करा थोडा एक मिनिट प्लीज, रस्ता मोकळा करा थोडा.
हे पहा, प्रेक्षकांना विनंती आहे, पैलवानला आत येण्यासाठी रस्ता मोकळा करा.
देवा थप्पा येतोय, ऐका जरा, थोडं ऐका.
चला पृथ्वीराज गणेश कुस्ती करा. चालू कुस्तीनंतर किरण भगत उपमहारथ केसरी आणि माऊली जमदाडे तयार राहा.
हो देवा
शिवराज रक्षे, सोनू कुमार, देवा थप्पा, देवा थप्पा आखाड्यावर आला अमित लाका.
आला आला देवा थप्पा आला. दादा दादा भाऊ थांबा एक मिनिट, पाच मिनिट, पाच.
युग आहे म्हणून म्हणतो कला हेच जीवन आहे. गणेश जगतापचा कब्जा घेतलेला आहे पृथ्वीराज पाटीलने. गणेश खालून निघालेला आहे. समोरासमोर कुस्ती आलेली आहे. शबास, तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान. मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर हजर झालेले आहेत. कधी आले? ठीक आहे, ठीक. आणि कब्जा घेतला पुन्हा पृथ्वीराजने गणेशचा.
शिक्षक नेते लगड सर यांच्याकडून देवा तपासाठी पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. खूप खूप धन्यवाद.
चला कुस्ती करा.
चालू कुस्तीवर पैलवान नितीन सोनवणे यांचे दोन हजार रुपयाची या ठिकाणी बक्षीस आहे.
हॅलो हॅलो, थोडं मागे सरा, मागे सरा, हो मागे सरा,
आणि
थोडं सरा, मागे सरा थोडं.
कब्जा घेत मजबूत करण्याचा प्रयत्न चालू आहे.
ट्रॅक्टर घ्या, ट्रॅक्टर घ्या आतमध्ये थांबा, ढकलू नका, पाठीमागे सारखा थोडं.
साईडला घ्या ना, इकडे वर घ्या ना, इकडे घ्या,
जरा ट्रॅक्टर थांबवा. कुस्ती मोठ्या जुडीतील कुस्ती चालू आहे. एक महाराष्ट्र केसरी लढतोय.
इकडे घ्या ना वरती.
ही कुस्ती झाल्यानंतर ट्रॅक्टर येऊ द्या. हा ट्रॅक्टर ड्रायव्हर, ट्रॅक्टर ट्रॅक्टरवाले ड्रायव्हर मामा पाच मिनिटं थांबवा.
एवढे एवढे एवढी कुस्ती होऊन द्या, शांत राहा. एवढी कुस्ती बघू द्या ना. दोन मिनिट थांबा.
हो, ए बुट घालून आत यायचं नाही.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, घ्या खाली बसून, खाली बसून घ्या.
मानेतला कस करण्याचं काम चालू आहे. पृथ्वीराजने कब्जा घेतलेला आहे गणेशचा.
हॅलो, मागच्या पब्लिकला काही दिसत नाही. खाली बसा तुम्ही, खाली बसा, ऐका, खाली बसा, ए खाली बसा. मागचे पब्लिक आहे तिथं बघते ना. बसा खाली, बसा खाली, बसा खाली, खाली बसा. मागच्यांना दिसत नाही काय. बसा खाली, हो खाली बसा, सहकार्य करा, खाली बसा, बसा ना खाली.
बसा ना. अरे त्यांना फक्त तुमचे डोके दिसतेत, माग काहीच दिसेना. आता काही सांगू मी, आता ह्यांचे डोके तुम्हाला दिसतेत.
दादा घ्या ना तुम्ही ते.
लवकर जरा खाली बसवा, खाली बसा, खाली बसा. ते ब्रॅकेटवर बसलेले, ब्रॅकेटवर बसलेले खाली उतरा तुम्ही, पाठीमाग दिसेना अजिबात. ए पोरांनो, ए तुम्ही खाली बसा ना, तुम्हाला काय अडचण आहे राव?
अलंकार
अरे रे रे, ए हिरो, ए भैया, बबलू भाई तिथं खाली बसा.
आणि पृथ्वीराजने कब्जा घेतला. एकलंगी बसवण्याचा प्रयत्न करतोय पृथ्वीराज.
हा नाही नको, हा नाही.
सोशल मीडियाच्या माध्यमातून
मधु आप्पा
खाली बसा, सर, खाली बसा.
हजारो प्रेक्षक, हजारो कुस्तींचे चाहते घर बसल्या मैदान पाहताय.
सगळ्यात
मोळी बांधण्याचा प्रयत्न होता पृथ्वीराजचा.
पैलवान,
खाली बसा, अजून कुस्त्या चांगल्या होणार आहेत.
मुंबईचा शिर्षीकर, ज्ञानेश्वर आसोले, अलंकार मोरे, अनेक युट्यूब चॅनलवाले इथं हजर आहे.
पैलवान हो, थोडं खाली बसा तुम्ही, स्क्रीन दिसा
आपली कुस्ती प्रशांत भागवत सरांचा चॅनल, ज्योतिराम कुंभार,
जरा. भाऊसाहेब बसायला हवं यांना सगळ्यांना खाली बसा बस.
जुन्या कुस्त्या पाहायला मिळतील.
हॅलो,
या कुस्त्या ज्या बघत आहेत आपण, पाचशे रुपये तिकीट देऊन सुद्धा या कुस्त्या बघायला मिळणार नाही. तेव्हा सहकार्य करा, सहकार्य करा, सहकार्य करा.
शंभर टक्के बरोबर आहे,
पाचशे रुपये खर्च करून सुद्धा या कुस्त्या बघायला मिळणार नाही. तुम्ही सहकार्य करा.
बरोबर.
आप्पासाहेब सोनवणे व आपले कोथंबीरे साहेब यांच्यामुळे या कुस्त्या बघायला मिळाल्या तुम्हाला.
ए बसा. अरे एक शून्य माणूस सांगतोय राव, काय राव, चांगलं सांगतोय ना, वाईट काय सांगतोय तो माणूस?
आम्हाला मारू नका, सहकार्य करा, सहकार्य करा, सहकार्य करा, पैलवान सहकार्य करा.
बसा बसा बसा, हात जोडून विनंती, हात जोडून विनंती, बसा.
वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बसा.
विष्णू राऊत पंच म्हणून लाभलेले आहेत, नितीन मोरे पंच म्हणून लाभलेले आहेत. आणि
तुम्ही थोडं मागे सरका, थोडं मागे सरका.
भगत माऊली जमदाडे चला वरती.
हो बाउन्सर, बाउन्सर थोडं मागे सरका.
किरण भगत माऊली जमदाडे वरती या.
हो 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 हो
ए इथं आहे ना लय करंट आहे बरं का, बोर्डापाशी बाजून सारखा इथून. अय पाहुणं इकडे इकडे खाली बसा, बसा खाली
ओ खाली बसून घ्या, दिसतंय ना तुम्हाला? खाली बसा ना. ए खाली बसा, खाली बसा, दिसतंय तुम्हाला?
बसा. अय माऊली बसा, अय बस, अय फोटो तुम्ही बसा. म्हणजे
चला कुस्ती करा पृथ्वीराज गणेश, कुस्ती करा. हजारो प्रेक्षक आपली कुस्ती पाहतय आणि पुन्हा पृथ्वीराज पाटीलने कब्जा घेतलेला आहे गणेश जगतापचा.
आपा थोडं पुढे
आणि काहीतरी घडणार. भले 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 प प प प प प प प करा टाळ्या. बस, तिकीट लावलं नाही आप्पासाहेब, पण पैसे फिटले. मैदानी जंगा याच साठी केला होता टास, याच साठी.
अहो कुस्ती काय सोपी काय, नगराध्यक्ष लावली ती.
हो, फुकटचा पैसा जाणार नाही, रुपयाने रुपयाचं मोलच होणार.
नगराध्यक्ष सोपा नाही, पैसा वसूल होऊस तर सुटत नाही.
हा, आणि पुन्हा पृथ्वीराज आक्रमक झाला. गणेशचा कब्जा घेतोय पृथ्वीराज. डाव आणि प्रतिडाव दोन्ही पैलवानकडे आहे. पैलवानाची किंमत नावात नसते, डावात असते, डावा. अनेक महाराज केसरी झाले, अनेक हिंद केसरी झाले, पण सगळ्याला सगळे डाव येतात असं नाही. एखाद्या पैलवानची एखाद्या डावामध्ये खासियत असते, एखाद्या पैलवानची एखाद्या डावात मास्तरकी असते. डाव हे दुधारी शस्त्र असते. डाव करणारा कसबी असावा लागतो. डाव करणारा कसबी नसेल तर डाव अंगावरती उलटत असतोय. आणि घुटना, ओ शबास शबास. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावली राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शुरांना पैलवान म्हणतात.
अय नंदू, नंदू
तगडी कुस्ती.
केचे साहेब खरी लढत आहे, दोन्ही महाराष्ट्र केसरी.
हो, अतिशय तगडी कुस्ती. कुस्त्या जोडणाराचं कौतुक आहे आणि घुटना ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय पृथ्वीराज पाटील, पण गणेश जगतापने समज केलेले आहे. सदासजी घडत नाही. अखंड साधना, खडतर तपश्चर्या, तवा हे शक्य होत असतंय. बच गयो, फिर भी पकडा गयो. तीन किलोमीटरवर आवाज जातोय खरोखर.
ए फुलाना ग्राउंड मध्ये टाकायला.
ओ पंचाचा निर्णय खेळचा. अरे बापरे.
बोला बजरंगबली हनुमान.